उरण येथे 22 वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली. यशस्वी शिंदे बेलापूरमध्ये एका कंपनीत कामाला होती आणि उरणमध्ये तिच्या कुटुंबियासह राहत होती. 25 जुलै रोजी ती सकाळी कामाला जाण्यासाठी निघाली, मात्र तेव्हापासून ती बेपत्ता होती. तिचा फोन लागत नसल्याने कुटुंबियांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि यशस्वी बेपत्ता असल्याची पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलीस तरुणीचा शोध घेत असताना रेल्वे स्थानकाजवळील झाडीत एक मृतदेह आढळून आला. या तरुणीचा छिन्नविछिन्न अवस्थेत 27 जुलैला मृतदेह सापडला. तरुणीची हत्या करून तिच्या शरीराची विटंबना करण्यात आली. तिचा चेहरा, शरीर आणि गुप्तांगावर जखमा आढळल्या. संपूर्ण शरीरावर धारदार शस्त्राने वार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. तरुणीचा शोध सुरू असतानाच उरणमधील सगीर ब्रदर्स पेट्रोल पंपामागील मैदानावरील झुडुपामध्ये यशस्वी शिंदेची निर्घृण हत्या करून बॉडी टाकण्यात आली होती. तेव्हा तिचा मृतदेह आढळला. या प्रकरणी मृतदेह सापडून 2 दिवस उलटून गेले तरी आरोपीवर कारवाई करण्यात आलेली नाही. यामुळे उरणमधील संतप्त नागरिकांना प्रशासनाचा निषेध करत मोर्चा काढलाय. यावेळी पोलिसांविरोधात घोषणाबाजी करीत आरोपीला त्वरित अटक करून फाशी देण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यशस्वीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात दाऊद शेख नावाच्या व्यक्तीवर हत्या केल्याचा आरोप केला आहे. दरम्यान तरुणीवर बलात्कार झाला होता की नाही हे वैद्यकीय चाचणीनंतर समोर येईल. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी 7 पथके तयार केली असून आरोपी बंगळुरूला पळाल्याचं सांगण्यात येत आहे. देशामध्ये पुन्हा एकदा लव जिहादचं प्रकरण समोर आलेलं आहे. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.